ही सगळ्यात मोठी chimbori. हा इथे आमचा स्टॉल आहे.
हो हो ताई, एवढी मोठी chimbori.
हा इथे खूप मोठ्या चिंबोऱ्या भेटतात.
हो, आणि छोटे साईज पण आहेत आपल्याकडे.
हो आहेत.
आता स्टॉक संपत आलेला दिसतोय मला, भरपूर इथं गर्दी होती.
हो, इथे
ताई, आपलं नाव काय?
अस्मिता सरफरे.
अच्छा, प्रॉपर तुम्ही कुठले मग?
आम्ही रत्नागिरी.
अरे कोकण.
येस.
अरे वा, आपले कोकणी ताई इथे त्यांचे स्टॉल इथे खेकड्यांचा आणि सगळ्यात मोठा खेकडा बघा, green crab म्हणतात याला.
हो. हा इथे हा green crab आहे.
अरे वा.
हे दोन वर्षापासून करतोय.
युट्यूबर आला. अरे वा.
दोन वर्षापासून सुरू आहे. आम्ही खेकडे इथे सेल करतो मार्केटमध्ये या.
व्हिडिओ बनवायला आला. आणि ताई, पूर्ण भरलेले खेकडे मिळणार आपल्या इथे?
हो हो, भरलेले. तुम्हाला चेक, आम्ही सगळे चेक करूनच आणतो आणि चेक करूनच तुम्हाला देतो.
अच्छा, म्हणजे सगळे खेकडे तुम्हाला चिकन मिळणार सगळे.
हो हो हो, चेक करूनच.
अरे वा. ज्याला लाखीवले पाहिजे लाखीवले भेटू शकते, ज्याला नर पाहिजे मादी पाहिजे ते भेटू शकते आणि पूर्ण भरलेले असते एकदम.
हो हो, भरलेले आहे.
ताई, मग इथे जर यायचं असेल तर ॲड्रेस काय मग?
इथे ॲड्रेस, तुम्ही भांडूप स्टेशनला उतरलात तर भांडूप स्टेशनवर ऑटो आहे. ऑटोने तुम्ही इथे खडी मशीनने सांगून इथे खडी मशीनला किंवा वॉकिंग पण दहा दहा मिनिटात तुम्ही इथे येऊ शकता.
झाले तर तुम्हाला व्हॉट्सअप करू शकता ऑर्डरसाठी.
हो हो, व्हॉट्सअपला त्याचा नंबर आहे eight one six nine six three four six nine zero. तुम्ही व्हॉट्सअपला करू शकता मेसेज.
ओके.